नाही आता त्यांच्या माझ्या हात धुवून मार लागल्याशिवाय आता सर्वच कशी आहेत केली सोयाबीनची दिवशी कशी आहेत केली लाडक्या बहिणीच्या पद्धती केसानं गळा कसा काप चालू केलाय तर ते आहे आणि जर आपण सगळेजण सोबत राहू आणि सगळ्याला सोबत घेणारा खुट्टा सगळ्याला सोबत घेणारा आधार लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन संशोधन केंद्र महाराज पाहिजे एवढी जाऊन या शासनाच्या विरोधात आपल्याला जनआंदोलन आंदोलन गावात जाऊन तो तालुक्यातून सर्वच काँग्रेसचे अध्यक्ष जरी कोणी राहिले असतील त्यांना ताबडतोब सर्वांनी इकडे बोलून घ्या कोण म्हणतात कोण म्हणतात कील स्वामीनाथन आयोगाचा शिफार आमचे नव्याने नियुक्त करण्यात आलेले काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय सत्तार साहेबांच्या आदेशावरून काँग्रेस पक्षाने हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि महाराष्ट्रभर शेतकऱ्याच्या वतीनं काँग्रेस पक्ष आज रस्त्यावर उभारलेला उतरलेला आहे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला सातत्यानं दुर्लक्षित ठेवण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होत असताना आपण पाहत आहोत वर्षानुवर्षे शेतकऱ्यांचे प्रश्न विजत घोंगड्यासारखे ठेवले जात आहेत आणि त्याच प्रश्नांना न्याय न देण्याचं सोयीस्करपणे टाळलं जात आहे ज्या प्रश्नांना घेऊन सरकार हो नया नया ही सत्तेवर आलं त्या प्रश्नांना आज बाजूला सारून इतर गोष्टी करण्यामध्ये सरकार मशगूल आहे आणि या गोष्टीला वाचा फोडण्यासाठीच काँग्रेस पक्ष आज रस्त्यावर उतरलेला आहे काँग्रेस पक्षाची कर्जमाफी असेल शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल आज दुधाचा भाव असेल शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगाप्रमाणे दिला जाणारा भाव असेल जीएसटी असेल शेती अवजारावरची कीटकनाशकावरती कटावरती दिली घेतली जाणारी ही सगळी माफ झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं पाहिजे यासाठी मागच्या कित्येक दिवसापासून आज हरियाणासारख्या राज्यातल्या शेतकऱ्यांनी वर्षानुवर्ष आंदोलन करून सुद्धा ज्या सरकारचा साधा प्रतिनिधी त्यांना भेटायला जात नाही ही दुर्दैवाची गोष्ट आहे आज भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जात असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाला मात्र सोयीस्करपणे गोळेझाग केली जाते आणि सातत्यानं शेतकऱ्यावर अन्याय केला जातो ही खरी शोकांतिका आहे आणि काँग्रेस पक्ष या शोकांतिकाकडे म्हणजे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यामुळं सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरलेला आहे आणि काँग्रेस पक्ष आता स्वस्त बसणार नाही सध्या जे कृषी मंत्री आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाली होती किंवा त्यांच्यावर शिक्षेची हे शिक झाले शिक होते कित्येक गुन्हेगार या काँग्रेस सत्ताधाऱ्यांनी सत्तेत बसवलेले हो आहेत विरोधी पक्षात असताना याच लोकांनी ज्या लोकांवर मोठे मोठे आरोप केले त्या सगळ्यांना आता सोबत घेऊन त्यांना सत्ता देण्याचं काम हे पाप या भाजप सरकारनं केलेलं आहे देशात पण केलेलं आहे राज्यात पण केलेलं आहे आणि ही जनता चांगली ओळखून आहे तरी या सगळ्या बाबतीमध्ये सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्ष नक्कीच आवाज उठवेल काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरती आम्ही या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी चक्काजाम धर्म आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे हे करत असताना शेतकऱ्यांचे जे मुख्य प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांच्या कालच आपण सगळ्यांनी टी व्हीवरती बातमी ऐकलो आणि क्लिक फिटो आहे या अर्थसंकल्पामध्ये कुठेही सरकारनं जे आश्वासन हे महा महायुतीचं सरकार येत असताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही संपूर्णपणाने कर्ज माफ करू त्याची कुठलीही तरतूद या अर्थसंकल्पीय अभिष्ठात त्यांनी केलेली नाही अशी बातमी आम्ही आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहिलं आणि म्हणून हे तात्काळ आंदोलन उभं करण्याचं काम जिल्हा काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलं आमची पहिली मागणी ही आहे की शेतकऱ्यांचे जे आपण आश्वासन दिलात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू ती शेतकऱ्यांचीच कर्जमाफी झाली पाहिजे दुसरी आमची सगळ्यात महत्वाची मागणी ही आहे की ती विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी राज्य आणि केंद्र शासन मिळून साडेसतरा हजार रुपये विमा कंपनीला देत ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावी विमा कंपनी आणि दलाला सांभाळण्यापेक्षा डायरेक्ट हेक्टरी साडे सतरा हजार रुपये विम्याचा हप्ता हा आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती करावा ही आमची दुसरी मागणी आहे तिसरी आमची मागणी हे की आज शेतकऱ्यांना रात्री अपरात्री जाऊन शेतामध्ये त्या ठिकाणी पाणी द्यावं लागते आणि मग अनेक अपघात येतो घडत असतात कुणाला करंट लागते शाप चावले जातात अनेक दुर्घटना घडतात तर आठ तास दिवसा लाईट आमच्या शेतकऱ्यांना दिली पाहिजे तुम्ही सोलारची योजना त्या ठिकाणी जाहीर केल्या आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास साडेतीन लाख शेतकऱ्यांनी सोलार पंपचे पैसे त्या ठिकाणी भरलेले आहेत तर सोलार पंप ताबोड आमच्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले पाहिजे दुसरी आमची सगळी महत्वा महत्वाची मागणी आहे लातूरला जे पर्याय सोयाबीनचं संशोधन केंद्र घेऊन गेलंय ते परत कारण लातूर हे सोयाबीनचं हब आहे आणि परत या ठिकाणी सोयाबीनचं हे केंद्र संशोधन केंद्र आलं पाहिजे देवळी वळू हा लातूर जिल्ह्यातला ही पर जात आहे आणि याचं संशोधन केंद्र सुद्धा लातूरमध्ये झालं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि शेती अवजारावरती जे आपण जीएसटी आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावरती भूर्दंड होतोय तो शेतकऱ्यांच्या अवजारावरील आणि शेत कीटकनाशक असतील बियाणे असेल खतं असतील याच्यावरला जीएसटी काढला तर फार मोठी मदत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे म्हणून तात्काळ ती जी एस टी रद्द करावी कारण तुम्ही तुमच्या मॅनोफेस्टोमध्ये जाहीरनाम्यामध्ये असं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं त्या सगळ्यांची पूर्तता आपण करावी या गोष्टीसाठी आजचं हे आंदोलन या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं आणि आम्हाला या शासनाकडनं राज्य शासनामध्ये बसलेल्या लोकांकडनं किंवा केंद्रातल्या लोकांकडनं फार मोठ्या अपेक्षा नसल्यामुळं रैतेचे राजे ज्यांनी रेत साठी खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांना व्यवस्था करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं त्यांच्याच चरणी नतमस्तक होऊन आम्ही हे निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे आम्ही छत्रपती शिवरायांकडे ही मागणी केली आहे की आमच्या ह्या बळीराजाचे हे हो सगळे प्रश्न आपण सोडवण्यासाठी या सरकारला सद्बुद्धी यावी फक्त शिवरायांचं नाव घेऊन सत्तेमध्ये यायचं आणि मात्र या बळीराजाला मात्र वाऱ्यावरती सोडायची ही भूमिका या शासनाची त्या ठिकाणी राहिलेली आहे त्याच्या विरोधात हे पहिलं धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं